दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या अल्पवयीन बालकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडील एक गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस, वाहन दरोडे टाकण्याच्या साहित्यासह 1,34,010 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र त्याच्यासोबत असणारे चार साथीदार पळून जाण्यास यशस्वी झाले आहेत. अटक करण्यात आलेल्या अल्पवयीन बालकासह त्याच्या साथीदाराविरोधात धुळे व जळगाव जिल्ह्यात 10 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गरताडबारीत वाहनासह पाच इसम संशयितरित्या उभे असल्याचं गुप्त माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तात्काळ गरताडबारीत जाऊन वाहनाजवळ गेले असता पोलीस आल्याची कुणकुण लागताच पाच पैकी चार आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाले आहेत. यात एका अल्पवयीन बालकाला वाहन व दरोड्याच्या साहित्यासह अटक करण्यात आली आहे.
पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गरताडबारीमध्ये काही संशयित इसम आहेत आणि त्यांच्याकडे एक वाहन आहे, अशी एक गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला व पोलीस निरीक्षक शिंदे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तिथे गेले असता चार इसम पळून गेले आणि एक विधी संघर्षित बालक XYZ, त्याचं नाव सांगता येणार नाही, त्याला आपण पकडलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपल्याकडे एक गावठी पिस्तूल, त्याच्यामध्ये एक जिवंत राऊंड, काही कटर, स्क्रूड्रायव्हर्स आणि काही घरफोडीचे अवजारं असा आपल्याला एकूण 1,34,000चा ऐवज आणि मुद्देमाल मिळाला होता. त्या अनुषंगाने आपण IPC 399 म्हणजे दरोड्याची तयारी करणं आणि 34 असा एक आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर ह्या विधी संघर्षित बालकाला इंट्रोगेट केले असता एकूण आपल्याकडे 10 घरफोड्या विविध प्रकारच्या आपण त्याच्यामध्ये ओपन केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तीन ज्या आहेत त्या जळगाव जिल्ह्यातल्या आहेत असं सध्या प्रायमा फेसी निष्पन्न होत आहे. आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांची नावं इथे सांगत नाहीत, परंतु त्या साथीदारांवर देखील पोलीस तपास करत आहेत आणि त्यांच्या मार्गावर आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.